नमस्कार मंडळी. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा माझ्या Kishan Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत की मी आतापर्यंत भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत की भाषण करायला शिका, भाषण करायला शिका, पण भाषण करायला शिकल्याच्या नंतर आपण नेमका याच्या माध्यमातून पैसा कसा कमवू शकतो. तर अशा तुम्हाला 7 सुवर्ण संधी की ज्या तुम्हाला जर तुमच्याकडे पब्लिक स्पीकिंग चांगली असेल तर या 7 संधींचा वापर करून आपण चांगल्या पद्धतीनं पैसे कमवू शकतो. तर सगळ्यात एक नंबरची गोष्ट आहे ते म्हणजे मोटिवेशनल स्पीकर. आपल्याकडे जेव्हा चांगल्या पद्धतीने आपल्याला भाषण करता येतं तेव्हा आपण एक मोटिवेशनल स्पीकर होऊ शकतो. आपण सोशल मीडियावर वेगवेगळे आपले व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर लोक आपल्याला बोलवतात प्रेरित करण्यासाठी, काही शाळेवर, कॉलेजवर, कंपन्यांमध्ये आपल्याला बोलवलं जातं की आपण एक मोटिवेशनल स्पीकर होऊन सुद्धा महिन्याला भरपूर सारे पैसे कमवू शकतो. त्याच्यानंतर दुसरी संधी आहे ते म्हणजे कॉर्पोरेट स्पीकर. म्हणजेच काय, भरपूर साऱ्या खाजगी कंपन्या असतात की ज्यांना त्यांचे जे एम्प्लॉईज काम करणारे लोक असतात त्यांना महिन्याला मोटिवेट होण्याची गरज असते, त्यांना मोटिवेट करण्याची गरज असते. मग अशा काही कंपन्या असतात की ते तुम्हाला डायरेक्टली कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकतात 1 वर्षाचा, 2 वर्षाचा, म्हणजे महिन्याला एक एक तुमचा प्रोग्राम त्या ठिकाणी होतो, तेही फक्त त्यांना काय करण्यासाठी, मोटिवेट करण्यासाठी. तर ह्या 2 संधी झाल्या. त्याच्यानंतर तिसरी संधी आहे ती म्हणजे की नोट स्पीकिंग. की नोट स्पीकिंग म्हणजे काय, कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम असला त्या कार्यक्रमाच्या पहिले तुम्हाला बोलवलं जातं भाषणासाठी. फक्त आपण काय करायचं, त्या विषयावर चांगल्या पद्धतीची तयारी करायची, त्या ठिकाणी जाऊन आपलं 1 घंट्याचं सेमिनार प्रेझेंटेशन करायचं. याच्या माध्यमातून सुद्धा आपण काय करू शकतो, एक चांगल्या पद्धतीनं पैसे कमवू शकतो. त्याच्यानंतर जेव्हा आपल्याला चांगल्या पद्धतीनं भाषण करायला येतं त्याच्यानंतर आपण त्याच रिलेटेड काही बुक्स लिहू शकतो किंवा काही आपले ऑनलाईन कोर्स तयार करू शकतो. आपले बुक विकून किंवा कोर्स विकून आपण त्याच्या माध्यमातून सुद्धा चांगले पैसे कमवू शकतो. ही फार महत्त्वाची संधी आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे ऑनलाईन स्पीकिंग. आता दिवसेंदिवस आपण बघत आहोत की ऑनलाईनला खूप जास्त स्कोप झालेला आहे. वेगवेगळ्या अशा काही नेटवर्क मार्केटिंगच्या कंपन्या आहेत किंवा डिजिटल मार्केटिंगच्या काही कंपन्या आहेत की ज्याच्या माध्यमातून आपण जेव्हा ऑनलाईन पद्धतीने चांगल्या पद्धतीने एखादा विषय समजून सांगू शकतो, प्रेझेंटेशन करू शकतो, तर असे खूप वेगवेगळे लोक आहेत की जे आपल्याला काय करतात, सेमिनार घेण्यासाठी, वेबिनार घेण्यासाठी, ऑनलाईन एखादं लेक्चर घेण्यासाठी आपल्याला काय करतात, पैसे देतात आणि ते सुद्धा आपण एक चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि भविष्यामध्ये याच्यामध्ये जास्तीत जास्त संधी उपलब्ध होत आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे कन्सल्टिंग आणि कोचिंग. मित्रांनो, जेव्हा आपण भाषण करायला चांगल्या पद्धतीने येतो, आपण कोणताही विषय सहज पद्धतीने समजून सांगू शकतो, त्यावेळेला जर आपल्याला या फील्डपेक्षा दुसऱ्या एखाद्या फील्डमध्ये आवड असेल, एखाद्या विषयाचं चांगलं नॉलेज असेल, तर आपण त्याची कोचिंग चालू करू शकतो, आपलं स्वतःचं कोचिंग सेंटर चालू करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा भरपूर पैसा कमवू शकतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या तुरळक संधी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत की या क्षेत्रामध्ये आपण पैसा कमवल्याच्या नंतर म्हणजे पब्लिक स्पीकिंग आपल्याकडे चांगली, जेव्हा आपण या क्षेत्रामध्ये मास्टर होतो पब्लिक स्पीकिंगमध्ये, तर तेव्हा या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आपण फक्त बोलून काय करू शकतो, पैसा कमवू शकतो. याच्या व्यतिरिक्त सुद्धा भरपूर काही संधी आहेत की टीचर होतं येतं, वकील होता येतं, राजकारणामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये भरपूर क्षेत्रामध्ये संधी आहेत की भाषण शिकल्याच्या नंतर तिथून सुद्धा आपण काही थोडक्यात थोडाफार पैसा कमवू शकतो. परंतु सगळ्यात जास्त जी भविष्यामध्ये संधी राहणार आहे, आपल्याकडे ऑपॉर्च्युनिटी राहणार आहे, ती ह्या एवढ्या राहणार आहेत. कुठली कुठली? Motivational speaker, corporate speaker, keynote speaking, writing and coaching किंवा एखादा आपला ऑनलाईन स्पीकिंग करू शकतो. त्याच्यानंतर आपले कोर्स बनवून आपण विकू शकतो. त्याच्यानंतर ऑनलाईन कोचिंग क्लासेस आणि एवढं सगळ्या म्हणजे वेगवेगळ्या संधी आपल्याकडे उपलब्ध आहेत. याच्या व्यतिरिक्त सुद्धा भरपूर आहेत. फक्त आपल्याला काय गरजेचं आहे, पब्लिक स्पीकिंगमध्ये मास्टर होणं गरजेचं आहे. मग तुम्हाला सुद्धा चांगल्या पद्धतीनं भाषण करायला शिकायचं असेल तर माझ्या Kishan Jadhav नावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यावर खूप वेगवेगळे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते एकदा जाऊन बघा आणि भाषण करायला शिका. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.